हिंदी नकोच, हिंदी सक्ती विरोध करत येवल्यातील मनसेच्या वतीने विविध शाळांना निवेदन दिले. इयत्ता पहिलीपासून सक्तीची भाषा म्हणून हिंदी लागू करण्याच्या निर्णयाला येवल्यातील मनसेने तीव्र विरोध दर्शवला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिलेल्या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली येवल्यातील विविध शाळांमध्ये निवेदन देण्यात आले.
आज येवला येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तसेच विद्यार्थी सेनेच्या वतीने राजसाहेबांनी दिलेले जे परिपत्रक होते, त्या परिपत्रकाचे आम्ही येवल्यात सर्व महाविद्यालय तसेच जिल्हा परिषद शाळा आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी असो, त्यांना सुद्धा आम्ही एक निवेदन, राजसाहेबांनी दिलेले परिपत्रकाचे निवेदन दिलेले आहे. सन्मान्य राजसाहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे हिंदी विषया विरोधात सक्तीचा, तो विरोध संपूर्ण महाराष्ट्राने यासाठी रस्त्यावर उतरले पाहिजे आणि ज्या पद्धतीत सन्मान्य राजसाहेब हा विरोध दर्शवित आहे, तसाच विरोध सर्व प्रादेशिक पक्षांनी सुद्धा त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली पाहिजे. आपला हा मराठी अस्मितेचा विषय असून यासाठी सन्मान्य राजसाहेब वारंवार मराठी अस्मितेसाठी अतोनात प्रयत्न करत असतात. त्यासाठी आपण सुद्धा सर्वांनी विरोध दर्शविला पाहिजे.
जो सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय घेतला आहे इयत्ता पहिलीपासून, त्या निर्णयाच्या विरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना येवलातर्फे प्रत्येक शाळेमध्ये जाऊन परिपत्रक देण्यात आलेलं आहे. काय विनंती केलेली आहे, काय तुम्ही मुलांना हिंदी शिकवू नये किंवा हिंदी सक्तीची करू नये. जर तालुक्यामध्ये व महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची करण्यात आली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज सरकारला कळवण्यात येते, जर तुम्ही हिंदी सक्तीची करणार असाल तर यापुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सरकार असा संघर्ष बघायला मिळेल एवढी.